नमस्कार शेतकरी, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आजच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, कांदा सरकार खरेदी करणार, कोणत्या भावाने खरेदी करणार, काय नियम अटी शर्ती असणार, कोणकोणत्या या ठिकाणी फार्मर प्रोड्युसर कंपन्या या ठिकाणी कांदा खरेदी करणार, Nashik जिल्ह्यामध्ये त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर, त्यांचे नियम अटी, कोणकोणते कागदपत्र त्यासाठी लागतात, सविस्तर संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्णपणे जाणून घेत आहोत. तरी महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना माझी कळकळीची विनंती आहे, केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदी केली आणि निर्यात बंदी उठवावी या संदर्भात शेतकऱ्यांची मागणी केली असताना केंद्र सरकारने उत्तर देताना त्या संदर्भात काय म्हटलं आहे, सविस्तर संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. पुढे शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन नसाल तर या ठिकाणी माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोच असते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. काय सविस्तर संपूर्ण महत्त्वाची बातमी शेवटपर्यंत अगदी नक्कीच बघा आणि नंतर तुमचं मत प्रतिक्रिया खाली कमेंटच्या माध्यमातून मांडू शकता. सविस्तर संपूर्ण महत्त्वाची बातमी शेवटपर्यंत नक्कीच बघायला विसरू नका. महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकऱ्यांना कळकळीची आणि एक महत्त्वाची सूचना आणि विनंती आहे. चला तर सुरुवात करतो आहे. स्क्रीनवर बघत आहात, 3000 रुपये कांदा दराने कांदा खरेदी, निर्यातबंदीनंतर केंद्र सरकारच्या उपाययोजना घोषणा, नवीन निर्णय. बघू शकता महत्त्वाची बातमी. Nashik कांदा निर्यात बंदीनंतर शेतकऱ्यांची निर्माण झालेला असंतोष कमी करण्यासाठी भारतीय राष्ट्रीय ग्राहक सहकारी संघ अर्थात NCFने ही तातडीने या ठिकाणी बघितलं तर 3000 रुपये क्विंटल दराने कांदा खरेदीला सुरुवात केली आहे. जिल्ह्यातील 12 केंद्रावर लाल कांद्याची खरेदी होत आहे. केंद्र सरकारच्या अधिकृत एजन्सी म्हणून नाफेड व NCF यांच्यामार्फत कांदा खरेदी केला जातो. शेतकऱ्याकडून बाजारभावाप्रमाणे खरेदी केलेला कांदा संस्था देशात मागणी असलेल्या शहरामध्ये पाठवता, पण या संस्था आता थेट व्यापाऱ्यांकडूनच कांदा खरेदी करतात. केंद्र सरकारने कांदा निर्यातबंदीचा निर्णय घेतल्यानंतर लाल कांद्याचे दर क्विंटलला 1000 ते 1500 रुपयांनी कोसळले आहेत. शेतकरी रस्त्यावर उतरून आंदोलन करत आहे व या ठिकाणी बघितलं यातून शेतकरी मित्रांनो यातून मार्ग काढण्यासाठी NCFने मंगळवारी दिनांक 12 डिसेंबर 2023 रोजी कांदा खरेदीची या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध करून थेट शेतकरी व सहकारी संस्थांकडून 3000 रुपये क्विंटलप्रमाणे खरेदी सुरू केलेली आहे. 12 तारखेपासून सांगताय की कांदा खरेदी सुरू झाली <coughs> Nashik जिल्ह्यामध्ये ज्या काही 12-13 फार्मर प्रोड्युसर कंपन्या आहेत त्यांच्या माध्यमातून ही कांदा खरेदी सुरू होणार आहे आणि या ठिकाणी सुरूसुद्धा झाली असल्याचं या ठिकाणी NCFने सांगितलेलं आहे. व त्या या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे 3000 रुपये प्रति क्विंटल खरेदी सुरू झालेली आहे. प्रति हेक्टरी या ठिकाणी बघितलं तर महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्या, कांदा खरेदी सुरू झाली आहे. जाहिरात प्रसिद्ध करून थेट शेतकरी व सहकारी संस्थांकडून 3000 रुपये क्विंटलप्रमाणे कांदा सुरू केला आहे. प्रति हेक्टरी 280 क्विंटलपेक्षा अधिक कांद्याची खरेदी केली जाणार असल्याचं NCFने म्हटले आहे. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी बघितलं जिल्ह्यातून साधारण 2 लाख टन कांदा खरेदी केला जाणार असल्याची समजत आहे. आणि या ठिकाणी बघितलं यात लाल व उन्हाळा कांद्याचा समावेश आहे. प्रतिसादावर भविष्याचे भविष्य अवलंबून त्या संदर्भात बघू शकता महत्त्वाचा मुद्दा. नाफेड व NCFच्या माध्यमातून केंद्र सरकारने गेल्या वर्षात 5 लाख टन कांदाची खरेदी केली आहे. यापुढे 2 लाख टन कांदा खरेदी केला जाणार आहे. त्यात प्रतिसाद कसा मिळाला यावर कांदा दराचे भवितव्य अवलंबून या ठिकाणी राहणार आहे असं त्यांनी म्हटलं आहे. या ठिकाणी खरेदी केंद्र बघू शकता कोणकोणत्या ठिकाणी खरेदी केंद्र आहे. तर महत्त्वाचं म्हणजे शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता निफाड, चांदवड, नामपूर, मालेगाव, उमराणे, पिंपळगाव, मुंगसे, lasalgaon, विंचूर, ताहराबाद, दाभाडी, देवळा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 आणि 13 फार्मर प्रोड्युसर कंपन्या आहे. 13 कोणकोणत्या फार्मर प्रोड्युसर कंपन्या आहेत तर बघा नाव आता. Baglan farmer producer company limited, Dhodambe विविध कार्यकारी सेवा संस्था limited, Maha farmer producer company limited, त्यांचे कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा समोर आहे, त्यांच्यावर संपर्क तुम्ही करू शकता. Mahagirna farmer producer company limited, Mahagirna farmer producer company limited. त्याच मित्रांनो या ठिकाणी Mahakisan Vruddhi agro company limited, Maharajya farmer producer company limited, Mahashivrajya farmer producer company limited, Mahaswarajya या ठिकाणी बघितलं farmer producer company limited, Nitrovi agro farmer producer company limited, Pimpalgaon Baswant सहकारी खरेदी विक्री संघ limited, Pratashakti farmer producer company limited, Shri Harinath farmer producer company limited आणि Shri Venkatesh farmer producer company limited. एवढ्या 13 फार्मर प्रोड्युसर कंपन्या विविध भागामध्ये, विविध शहरामध्ये, विविध तालुक्यामध्ये या ठिकाणी बाजार समितीमध्ये या ठिकाणी आहे. पुढे आपण कांदा विक्रीसाठी लागणारे कागदपत्रे व कोणकोणती गुणवत्ता नसलेले कांदा त्या ठिकाणी घेतले जाणार नाही. या ठिकाणी शेतकरी मित्रांनो कोणकोणते खालील गुणवत्ता असलेला कांदा स्वीकारला, कोणकोणते गुणवत्ता असलेला कांदा घेतला त्या ठिकाणी जाणार नाही, त्यासंबंधित सुद्धा महत्त्वाची बातमी बघणार आहोत. लाल कांद्याची प्रथमच खरेदी NCFच्या मार्फत यंदा प्रथमच लाल कांद्याची खरेदी होत असल्याने शेतकरी सांगताय कांद्याच्या दर्जा प्रत गुणवत्ता बघूनच खरेदी करण्यात येणार आहे. विशेष म्हणजे गोण्यामध्ये तसेच ट्रॅक्टरमध्ये भरलेल्या कांद्याची थेट खरेदी होत असल्याचं NCFने अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. आता नाफेड व NCF हे केंद्र सरकारचे अधिकृत कांदा खरेदीचं केंद्र आहे, म्हणजे एक संस्था आहे. परंतु NCFच्या माध्यमातून प्रथमच <coughs> जो नवीन लाल कांदा आहे तो खरेदी होतो आहे. पहिल्यांदा या ठिकाणी बघितलं उन्हाळा कांदा खरेदी होत होता, परंतु आता प्रथमच लाल कांदा या ठिकाणी खरेदी होणार आहे. आणि लाल कांदा सध्या मार्केटमध्ये येत असताना या ठिकाणी त्या ठिकाणच्या NCFच्या अधिकाऱ्याने सांगितलं की या ठिकाणी कांदा विशेष म्हणजे गोण्यामध्ये तसेच ट्रॅक्टरमध्ये भरलेल्या कांद्याची थेट खरेदी होत असल्याचं NCFच्या अधिकाऱ्याने सांगितले. लाल कांदा खरेदी केंद्र अहमदनगरला सुरू होणार. नाशिक, छत्रपती संभाजीनगर आणि पुणे कांद्याच्या भाव मिळत आलेला दर बघू शकता. नाशिक, छत्रपती संभाजीनगर आणि पुणे येथे कांद्याला मिळत असलेला दर नगर जिल्ह्यातही देण्यात प्रयत्न केले जाणार. तसेच अहमदनगर, शिर्डी येथे लाल कांदा खरेदी केंद्र त्वरित सुरू करण्याचे आदेश केंद्रीय कृषी सचिव रोहित कुमार सिंह यांनी संबंधितांना दिले असल्याची माहिती शिर्डीचे खासदार सदाशिवराव लोखंडे यांनी मंगळवारी दिल्ली आणि या ठिकाणी बघू शकता कांदा उत्पादक शेतकऱ्यांना कांदा उत्पादनाच्या मागण्यासाठी लोखंडे यांनी ग्राहक संरक्षण खात्याचे मंत्री पियुष गोयल यांची भेट घेतली. कांदा खरेदी दरासंदर्भात 3 मुद्दे गोयल यांच्यापुढे मांडण्यात आले. नाशिक, छत्रपती संभाजीनगर व पुणे जिल्ह्यात सध्या कांद्याची प्रति किलोचा दर हा 24.3 रुपये आहे. मात्र अहमदनगर, शिर्डी येथे हा दर 20.75 रुपये इतका आहे. किलोमागे 3 रुपयाचे नुकसान भरून काढण्यासाठी केंद्र सरकारने आदेश द्यावेत व नगर जिल्ह्यातील 24.3 रुपये प्रति किलोप्रमाणे या ठिकाणी सरकारने कांदा खरेदी करावा अशा मागण्या केल्या. त्यावर कारवाई करण्याचे आश्वासन असल्याचे लोखंडे म्हणाले आहे. त्याच मित्रांनो या ठिकाणी बघू शकता फार्मर प्रोड्युसर कंपन्या आहे. या 13 फार्मर प्रोड्युसर कंपन्या, जसं की तुमचे त्यांचे संपर्क क्रमांक, महासंघाचे प्रमुखाचे सुद्धा <coughs> नंबर त्यापुढे दिलेला आहे, बघू शकता. आणि कांदा विक्री करण्यासाठी कोणकोणते कागदपत्रे लागतात, कोणकोणता कांदा त्या ठिकाणी घेतला जाणार नाही. तर बघा, कांदा विक्री करताना लागणारी कागदपत्रे झेरॉक्स प्रत लागणार आहे सर्वांच्या. तर सांगतोय 4 प्रकारचे कागदपत्र लागणार आहे. एक नंबर म्हणजे आधार कार्डचं झेरॉक्स, सातबारा, कांदा खरीप <clears throat> या ठिकाणी हंगाम पीक पेरा असण्याची नोंद असावी.
आधार कार्ड पाहिजे, सातबारा डिटेल स्वरूपात पाहिजे आणि त्यावर खरीपातील पीक पेरा असणं आवश्यक आहे. बँक पासबुक पाहिजे, बँक पासबुक पाहिजे. वरील सर्व कागदपत्र स्वतःच्या स्वाक्षरी करून जमा करावे. प्रत्येक कागदपत्रावर स्वतःची स्वाक्षरी करून त्या ठिकाणी जमा करायचे. खालील गुणवत्ता असलेला कांदा स्वीकारला जाणार नाही. विळा लागलेला, काजळी लागलेला, चट्टे पडलेला, कॉम्ब आलेला, बुरशीजन्य, पत्ती निघालेला, आकार बिघडलेला, नरम कांदा, इतर खराब कांदा स्वीकारला जाणार नाही, असं या ठिकाणी National Agriculture Cooperative Marketing Federation of India Limited ना म्हणजे नाफेड, नाफेड कांदा कॉम्प्लेक्स, जुने मार्केट यार्ड जवळ, पिंपळगाव बसवंत या ठिकाणची मेन ऑफिस या ठिकाणची ही महत्त्वाची बातमी आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक तुम्ही केलंच नाही. धन्यवाद मित्रांनो. यानंतरच्या व्हिडिओमध्ये Nashik जिल्ह्यातील येवला, देवळा, सटाणा, मनमाड, चंद्रपूर बाजार समिती, पिंपळगाव बसवंत, पिंपळ सायकडा, अहमदनगर जिल्ह्यातील राहता, पारण्या, कोपरगाव, जुन्नर, आळेफाटा, राहुरी, अंबोरी बाजार समिती, उपबाजार समिती या ठिकाणी दिले अपडेट. भेटूया पुढे माहितीपूर्ण कांदा बाजारभावाचे अपडेट. तोपर्यंत महाराष्ट्र. धन्यवाद. सबस्क्राईब.